अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासाठी पाठवण्यात आला आहे. थेट स्वर्गातून तुझा देव आज तुझ्याशी बोलत आहे. तुम्ही तुमच्या इच्छा प्रगट करा आणि ते प्राप्त होणारे आशीर्वाद मी देत आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवा, कारण ते तुमच्यासाठी आहे. तुम्ही सुरक्षित असावे, तुम्ही संकटातून बाहेर पडावे यासाठी नाम जप करत राहा. मला माहीत आहे की तुमच्या समस्या खूप मोठ्या नाहीत. त्या समस्यांना सांगा की तुमचा देव मोठा आहे. आजचा दिवस अत्यंत शुभ घटनांनी भरलेला येत आहे. ज्या काही घटना, ज्या काही गोष्टी तुमच्यासोबत घडणार आहेत त्या सर्व काही शुभतेने भरल्या जातील. तुमच्या आयुष्यात ते चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात, ज्यामुळे तुमच्या जीवनातून ते संकटे, त्रास सर्व काही दूर होणार आहे. विपरीत परिस्थितीतही मी तुम्हाला साथ देतो, मी तुम्हाला हात देतो आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतो. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद त्यांनाच प्राप्त होतात जे माझ्या शक्तीवर विश्वास ठेवतात, जे माझ्या शक्तीचा अनुभव करू इच्छितात, कारण ती अपार आहे. माझ्या शक्तीचे अनुभव घेण्यासाठी तुम्ही तत्पर आहात? जर तत्पर असाल तर होय म्हणा आणि ते स्वीकारण्याची तयारी दाखवा. तुमच्या मनातील त्या सर्व काही चुकीच्या भावना संपून जातील, दुःखाचे त्रासाचे दिवस संपून जातील आणि तुम्ही चमत्कार, आनंद आकर्षित कराल. ज्या ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा तेव्हा माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन ते चमत्कार घडतील ज्याची तुम्हाला इच्छा आहे. तुमची आर्थिक बाजू मजबूत करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. ज्यांना कुणाला त्या नोकरीची चिंता आहे, त्या कामाची चिंता आहे, तर आता त्यांनी त्यासाठी तयार असावे, कारण आशीर्वाद येत आहेत. तुम्ही ज्या कार्याची सुरुवात करत आहात ते लवकरच फळाला येणार आहे. तुम्ही इच्छित प्राप्ती करू शकाल. देव तुमची ऊर्जा वाढवत आहे. देवाचे आशीर्वाद त्यांनाच प्राप्त होतात जे देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छितात. त्यांच्या समस्या संपतात आणि ते देवाचा आशीर्वाद प्राप्त करतात. अगदी या क्षणाला श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे म्हणजे तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामी माऊली तुमच्या भाग्यात चमत्कार देत आहेत. तुमचा भाग्योदय होत आहे. आशीर्वाद स्वीकार करा आणि देवावर विश्वास असल्यास माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती देव ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ आणि तारक मंत्र यात अत्यंत पवित्र शक्ती आहे.